चारित्र्यावर संशय घेऊन गरोदर पत्नीला जीवे मारल्याच्या गुन्ह्यात आरोपी पतीला नगर येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश माधुरी बरालिया यांनी दहा वर्षाची सक्त मजुरी आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. पोपट उर्फ नाना मारुती जाधव, वय सदतीस, राहणार ठाकरवाडी, तालुका राहुरी असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. सदरची घटना एकोणतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी रात्री घडली होती. आरोपी पोपट उर्फ नाना मारुती जाधव याने त्याची गर्भवती पत्नी नंदा पोपट जाधव हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला लाथाबुक्क्याने गंभीर स्वरूपाचे मारहाण करून तिला आणि तिच्या पोटातील पाच महिने वयाच्या अर्भकाला जीवे ठार मारले. त्यानंतर तिचे प्रेत कोणाला मिळू नये आणि पुरावा नष्ट व्हावा म्हणून तीस मार्चला मयत नंदा हिचे प्रेत आरोपीने पाईंचा तलाव, धोत्रे बुद्रुक, तालुका पारनेर येथे दोरीच्या साहाय्याने तिच्या पोटाला मोठा दगड बांधून पाण्यात टाकून दिले होते. या प्रकरणाचा तपास पारनेर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक घनश्याम बळप आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी केला आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी केला. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सरकारी अभियोक्ता केदार केसकर यांनी कामकाज पाहिले. ॲडव्होकेट केसकर यांना पैरवी पोलीस एस एन बडे आणि के एन पारखे यांनी मदत केली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.